शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, गेल्या दोन दिवसापासून वातावरण जे आहे अतिशय खराब जे आहे झालेलं आहे. आज देखील तुम्ही वातावरणामध्ये जो बदल झालेला आहे तो तुम्ही बघू शकता. या ठिकाणी अतिशय <clears throat> वातावरण जे आहे अशा प्रमाणामध्ये झालेलं आहे. पाऊस रात्रीतून येण्याची शक्यता ही मोठ्या प्रमाणावर दिसते आहे, कारण हा एक अवकाळी पाऊस आहे. अवकाळी पाऊस जर झाला तर मोठ्या प्रमाणावर नुकसान जे आहे ते होऊ शकतं. बऱ्याचशा पिकांना या अवकाळी पावसामुळे धोका हा होऊ शकतो. एकंदरीत मित्रांनो, तुमच्याकडे देखील नेमकी कशी परिस्थिती आहे हे सुद्धा कमेंट नक्की करा मित्रांनो. तुम्ही बघू शकता वातावरण अतिशय ढगाळ झालेलं आहे. पाऊस हा कधीही येऊ शकतो, त्यामुळे तुमच्याकडे देखील पावसाची शक्यता आहे का हे नक्की सांगा. धन्यवाद.